रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा शहरातील सय्यद चांदशाह बुखारी बाबांचा दर्गा हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक महत्त्वाचे प्रतीक मानले जाते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी दोन फेब्रुवारीला सय्यद चांदशाह बुखारी बाबांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. यावेळी भारतातील प्रसिद्ध कव्वाल आझिम नाजा यांचा कव्वालीचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
जाने वालों को रवाना कर दूं, जाने वालों को रवाना कर दूं। मैं किसी को भी नजर ना आऊं, दामने ख्वाजा में मैं छुप जाऊं, जिंदगी भर को ठहर जाने दो, जिंदगी भर को जाने दो। शुक्रिया। मेरे लिए एक बार और, जिंदगी भर को ठहर जाने दो। हाय कैसा था, हाय कैसा था ये भारत, आज क्या नजारा है।
हाय कैसा था ये भारत, आज क्या नजारा है। हाय कैसा था ये भारत, आज क्या नजारा है।
ये हिंदुस्तान हमारा है।
जान से ज्यादा हमें अपना तिरंगा प्यारा है।
लांजा येथील दर्ग्यात हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समुदायाचे लोक मोठ्या श्रद्धेने यावेळी भेट देताना दिसले. येथील धार्मिक उत्सव आणि उरुसामध्ये दोन्ही धर्माचे लोक गुण्यागोविंदाने सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सय्यद चांदशाह बुखारी बाबांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा झाला. येथील पार पडलेल्या उरुसात हजारो भक्त दर्शनाला आलेले दिसले. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण लाइव्ह, प्रत्येक बातमी आपली.